नमस्कार मित्रांनो, D B T पोर्टलवर विद्यार्थी रिन्यू कसे करावेत हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. आता यापुढील प्रोसिजर आपल्याला करायची आहे. प्रिन्सिपल लॉग इनला जाऊन विद्यार्थी पी ओ लॉग इनला कसे पाठवावे त्यासाठी प्रिन्सिपल लॉग इन युजरनेममध्ये टाकून नंतर पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. प्रिन्सिपल लॉग इन झाल्यानंतर डाव्या बाजूच्या पाचवा जो टॅब आहे SCRUTINY, त्याला क्लिक करायचं. तो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्यांची अशी यादी आलेली आपल्याला दिसून येईल. मग आपल्याला एक एक करून ते विद्यार्थी पी ओ लॉग इनला पाठवायचे आहेत. आपण कोणताही एक विद्यार्थी निवडावा, त्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचा फॉर्म पूर्णपणे तुमच्यासमोर येईल. तो पूर्ण फॉर्म एकदा चेक करून घ्यायचा आहे. त्याचे सर्व भरलेली आपण जी माहिती आहे, बँक डिटेल वगैरे, ती सर्व चेक करून घ्यावी आणि खाली असलेल्या ॲप्रूव्ह बटनवर क्लिक करावे. समोर एक नवीन विंडो येईल, त्यावर ॲप्रूव्ह सक्सेसफुली असा मेसेज असेल, तिथे ओके करावं. अशा प्रकारे तो विद्यार्थी D B T मिळण्यासाठी पुढे पी ओ लॉग इनला गेलेला आपल्याला दिसून येईल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.